जागा नाही का? हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. बऱ्याच जणी म्हणल्या की आईच्या डोक्याला किती ताप द्यायला लागलेस ताई. तर हो, का सांगते मी, मला एक सवय झालेली आहे, माझ्या अंगवळणी पडलेलं आहे, मला माहीत आहे की बाबा ही गोष्ट ती गोष्ट कसं काय ह्या सगळ्या गोष्टी. पण गावावरची जी माणसं असतात ना ती खूप मनाने हळवी असतात, त्यांना कळत नसते की बाबा आपण कुठं कसं राहावं. कारण का सांगते मी, शहरी भाग आणि गावाकडचं याच्यामध्ये फरक येतो. त्यामुळे सुरक्षा काय असते, आपण सुरक्षित राहण्यासाठी काय करू शकतो हे त्यांच्याकडे कमी असतं. आणि आजीला ऐकू येण्यासाठी तेवढ्या स्पीडने मला बोलावं लागलं. असो, सगळ्यांनी प्रेम दिलं, सगळ्यांनी आईचं भरभरून कौतुक केलं. आईनंही तिची जबाबदारी छान पार पडली. आम्ही ज्यावेळेला देवीला जातो ना तर लक्ष्मी टेकडी म्हणून आहे, तिथलं पहिला दर्शन घेऊन मग पुढे जातो. चला, देवदर्शन खूप छान झालं इथलं. गर्दी गर्दी गर्दी, ज्या येईल त्या गाड्या थांबतात. चला, काय सारखं खोबरं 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 हा बर्फ आहे, नॉर्मल आहे.
काय काय
तर आता आम्ही आलेलो आहोत निपाणीमध्ये. इथं चेकिंग वगैरे, त्याच्यानंतर कोणाला बाहेर जायचं असेल तर नाही काय पेप्सी. त्याने काय होतंय बाळा? मऊ लागतंय. मऊ लागून काय करायचं?
ते आई आई ते झोपते ते शांत झोपाला.
अगं बाई ग, शांत पण झोप येते का? वर्षी गर्दी झाली बाई. ए चल चल,
आईस्क्रीम चोकोबार
छान आहे ग. का?
दुधातला.
रामदास चव्हाणके सदा भक्तीला जागा, अजून पुढलं सांगावं काय, भवानी दैवत नाही. अजून पुढलं सांगावं काय, याला भवानी दैवत नाही. कवन केलं या चंदनानं, गाईल गाणं साध सुध. सुतीला म्हणतय चवंडक, याला रे माणिक उध गाई उध.
चिंचणी मायका किंवा रेणुकाला वगैरे मी गेले तर मला ठरलेल्या कमेंट असतात की ताई तुमची कास्ट कोणती आहे, काय माहीत <laughs> कमेंट आहे ठरलेल्या असतात. तर आम्ही शहाण्णव कोळी मराठा आहोत ताई. सध्या माझं पण ट्रॅव्हल जे आहे ते आता देवधर्माच्या हिशोबानं होत आहे. आणि मी काही स्टोरी बघत होते, काही रील्स बघते.
कितीतरी लोक ना ट्रॅव्हल्स करतात, प्रचंड आवड आहे हिंडण्याची, फिरण्याची. यामध्ये ना आपलं डाएट जे आहे ते बऱ्यापैकी मिस होऊन जातं. मुळात पाण्याचं, आता माझा जो दोन दिवसाचा प्रवास आहे याच्यामध्ये ना पाण्याचं जे आपले नियोजन ठरलेलं असतं एवढं प्यावं, डाएटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तर पाणी, पाणी जास्त पिणं गरजेचं आहे, पण तेवढं पिलं जात नाही, फॉलो करत नाही. आता माझं पण तेच आहे, आधी पण तेच झालं दोन तीन दिवसाच्या दगदगीमध्ये, आता सुद्धा माझं प्रवासामध्ये तेच आहे. काही लोक खूप छान पद्धतीनं त्यांचा डाएट फॉलो करतात, पण काही लोकांकडे खूप टाइम कमी असतो. कितपत आणि कसा आपण आपला डाएट ठेवावा हेच समजत नाही, कारण का वेळेची कमतरता असते, त्यामुळं त्याची पाण्याची गरज किती आहे आपण हे सुद्धा फॉलो करत नाही. आपण खूप साऱ्या गोष्टींना दुर्लक्ष करतो आणि ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना ह्या आपल्याला पुढे जाऊन खूप हानिकारक ठरतात, खूप प्रॉब्लेम क्रिएट करतात. आता माझं सुद्धा ट्रॅव्हलिंगमध्ये बऱ्याचशा गोष्टी मिस होतात, मला तेवढं टेन्शन राहत नाही, कारण का मी पर महिन्याला डॉक्टरांच्या टचमध्ये असते, पर महिन्याला मी सल्ले घेत असते, पर महिन्याला माझं चेकअप जे आहे ते होत असतं. डाएटबद्दल काही माहिती असू दे किंवा आपलं रेग्युलर कुठलंही असू दे, ते माझं होतं, त्यामुळे मला ते टेन्शन नाही. असं जर बघायला गेलं तर नॉर्मली लोकांना माहीतच नाहीये की आपल्या आहारामध्ये काय गरजेचं आहे, हायड्रेशन म्हणजे काय, किंवा आपण पाण्याचं प्रमाण किती ठेवलं पाहिजे, ह्या कुठल्याही गोष्टी बऱ्यापैकी लोकांना माहीतच नाही. मला कसं आहे ना की आम्हाला ह्या सगळ्या ज्या माहिती आहेत ना हे सर्टिफाईड डॉक्टर जे आहेत त्यांच्याकडून आम्हाला हे सगळं मिळतं. त्यामुळे मला सुद्धा आधी बऱ्याचशा गोष्टी माहीत नसायच्या, पण आता सध्या मला त्यांच्यासोबत मी ज्यावेळेला कनेक्ट झालेले आहे गेली दोन वर्ष, तेव्हापासून मला खूप साऱ्या गोष्टी माहिती पडलेल्या आहेत. हे सगळं माझं जे झालेलं आहे ते क्युअरस्किनचे जे डॉक्टर आहेत, जे सर्टिफाईड डॉक्टरांची टीम आहे त्यांच्यामुळे झालेलं आहे. माझ्यासाठी जर हे फायदेशीर झालं, पण आता जर तुम्हाला कोणाला जर बाबा ह्याचा सल्ला घ्यायचा असेल किंवा तुम्हाला जर फायदा करून घ्यायचा असेल तर बघा आता बऱ्याच वेळेला काही जण प्रेग्नेंट असतात, काही बाहेर जाऊन करू शकत नाही आहेत, तर त्यांना जिथं आहे तिथंच घरातल्या घरातच फक्त आपल्या मोबाईलवरती ॲप जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. केलं असेल तर बेस्ट, नसेल तर डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ॲप ओपन करता त्यावेळेला तुम्हाला दोन फोटो मागितले जातात. पुढे डॉक्टरांची टीम असते, एक फ्रंटचा एक साईडचा. हे दोन फोटो जेव्हा तुम्ही देता त्याच्यानंतर तुमचं चॅटिंग केलं जातं भरपूर सारं, कारण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही हे सगळं माहिती करून घेतलं जातं. तुम्ही तुमचे जे काही प्रश्न असतात ते डॉक्टरांना विचारू शकता, त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर जे आहे ते तुम्हाला मिळतील, ते सांगेन मी पुढं. अशा पद्धतीनं तुम्ही क्युअरस्किनशी जोडू शकता. आणि हे सगळं करायला चॅटिंग असू दे, फोटो असू दे, सगळ्याला तुम्हाला एक रुपयाही पे करायचा नाही, टोटली फ्रीमध्ये आहे. पण जेव्हा तुमच्या त्वचेनुसार, तुमच्या स्किननुसार, तुमच्या केसांनुसार सगळं स्कॅन केल्यानंतर एक किट तयार होतं, त्या किटचेच आपल्याला फक्त पैसे द्यायचे असतात. तोपर्यंत सगळ्या प्रोसिजर्स घरात बसून, कुठे बाहेर जा, केस पेपर काढा, रांगेत जा, टाइमची बचत होते, सोबतच मानसिक त्रास, बाहेर जा कारण बाहेरच्या वातावरणाला फेस करा, खूप सारी गर्दी गोंधळ म्हणजे कुठल्याही गोष्टीला नाही. आणि पर मंथ तुम्हाला फ्रीमध्ये चेकअप असतं. असं नाही की तुम्ही आता बाहेर गेल्यानंतर पहिल्यांदा केस पेपर काढा, पुन्हा एक महिना झाला पुन्हा दुसरा केस पेपर काढा, पुन्हा तिसरा केस पेपर काढा. सगळ्या गोष्टी खूप झंझटीच्या आहेत. पण क्युअर स्किनशी जोडल्यानंतर तुम्हाला फक्त किटचेच पैसे द्यायचे आहेत, बाकी यातलं कुठलंही तुम्हाला पैसे भरायचे नाही. डाएट प्लॅनसुद्धा दिला जातो. डाएट प्लॅनमध्ये का किती खाणं गरजेचं आहे, काय खाणं गरजेचं आहे, कोणतं फळ खाणं गरजेचं आहे, जसं आउटर गरजेचं आहे तसं इनर पण गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आणि कस्टमाइज केलेला डाएट प्लॅनसुद्धा तुम्हाला दिला जातो. आणि सगळ्यात जास्त जेंट्सला तर असतं पण बायकांना भरपूर सारे प्रॉब्लेम्स असतात स्किनचे, कारण इंडियन टोन जी आहे ना आपली, त्याला भरपूर सारे प्रॉब्लेम्स येत असतात. कोणाला मोड्या येतं, कोणाला पुरळ येतं, वातावरण बदल झाला किंवा तुमची प्रेग्नेन्सी आली किंवा तुमची चार दिवसाची तारीख आली, लगेच आपल्या स्किनवरती परिणाम जो आहे तो दिसायला चालू होतो. डॉक्टरांचा सल्ला न घेता आपण ज्यावेळेला काही खरेदी करतो, घेत असतो, त्यावेळेला तुम्हाला माहीत नाही ना तुमच्या स्किनला काय गरजेचं आहे. तुमचे ड्राय आहे, ऑइली आहे, मिक्समध्ये आहे, मग तुम्हाला कुठलं प्रोडक्ट गरजेचं आहे, काय लावायला पाहिजे, काय नको लावायला पाहिजे, हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावं असं माझं तरी म्हणणं आहे. याचं कारण सांगते, खूप सारे प्रोडक्ट असे असतात की जे इतरांवरती काम करतात पण तुमच्यावर काम करत नाही, त्यांच्या त्वचेनुसार असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुठल्याही प्रश्नांचं उत्तर डॉक्टरांपाशी घेऊ शकता. जसं की काही जणांना गोड खाल्लेलं सूट होत नाही, गोड खाल्ले की त्यांना काही ना काहीतरी त्यांची म्हणजे त्वचा आहे, शरीर आहे दाखवत असते. क्युअर स्किनशी गेली दोन वर्ष झालं जोडलेले आहे. जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये क्युअर स्किन नव्हतं त्यावेळेचा माझा फोटो आणि जेव्हापासून मी क्युअर स्किनशी जोडले तेव्हाचा माझा बिफोर आणि आफ्टर फोटोमध्ये तुम्हाला फरक हा जरूर दिसेल. माझ्या त्वचेचं जे टेक्स्चर आहे ते खूप खूप इम्प्रूव्ह झालेलं आहे. तुम्ही जर क्युअर स्किनचे कुठलेही प्रोडक्ट जर खरेदी करत असाल तर त्याच्यामध्ये शंभर रुपयाची जर सूट मिळवायची असेल तर माझा कुपन कोड जो आहे तो वापरा, P R A N J L Pranjal शंभर. हा जर माझा कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट मिळून जाईल. असो, ह्या ॲपची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबत जिथं तुम्ही कमेंट करता त्या कमेंटमध्ये सुद्धा मी पिन केलेले आहे. मी लक्ष देऊन बघितलं, जेवढे कोणी आलेले आहेत, आता जे सातशे आठशे पब्लिक आहे ना, त्या सगळ्यांजवळ ना जे येतात ज्यांना माहीत आहे त्यांच्याजवळ ना एक कापडी पिशवी आहेत, एक दीड ईत होईल एवढी कापडी पिशवी शिवानीनं पण आणलेली होती, मग मला माहीत झालं. त्याच्यामध्ये भंडारा भरून घेऊन येतात. हा जो भंडारा आहे हा कुठलाही मिक्स भेसळयुक्त असा नसतो, ते घरी बनवलेला असतो. एक आपण म्हणतो ना की शुद्ध ह्यानं सात्विकता राखून ते बनवलेलं असतं आणि तो भंडारा घेऊन येतात. आणि जोपर्यंत आपला प्रवास सुरू आहे तोपर्यंत प्रत्येकजण अशा पद्धतीनं भंडारा जो स्वतःजवळचा जो आणलेला आहे ना तो लावत असतं. आता आमच्यासाठी हे सगळं नवीन होतं, जे जुने आहेत त्यांना माहिती आहे, ते आपले सगळे घेऊनच येत असतात.
अरे दुधाचा मी पाना तुला, अरे दुधाचा मी पाना तुला पाजला रे माझ्याला, दुधाचा पाना तुला मी, दुधाचा मी पाना तुला पाजला. पाहिला ग पाहिला दुधाचा पाना तुला मी, ए दुधाचा मी पाना.
सागर, सागर फिर असं.
ए, अरे महादेवाचा डोळा पुसा.
सकाळी साडे दहाला सुरू झालेला प्रवास. प्रवासामध्ये भरपूर सारी जे काही भाविक असतात ना, कोण काय, कोणी केळी वाटली, कोणी पेढे वाटले, कोणी काय. ह्या रेसिपीचं नाव काय सांगा. मी आता त्यांना कसं विचारणार काय आहे, कारण ते वाटत होते पण चवीला खूप छान होती. कोणाला जर माहीत असेल तर त्यांनी जरूर त्या रेसिपीचं नाव सांगावं. प्रवासामध्ये ना इथं स्वतःच्या आपण जे काय खायला घेऊन जातो ना त्याच्यापेक्षा एकमेकाला जे वाटतात ना तेच खाऊ भरपूर असतं. आणि आमच्यासाठी हे सगळं, आमच्या पूर्ण फॅमिलीसाठी हे सगळं नवीन होतं, पहिल्यांदा होतं, आम्हाला काही माहीत नव्हतं काय असतं काय नसतं. यावर्षी मी अनुभव घेतला सगळा. आता आम्ही आलेलो होतो डॅमला. पुढे एक कुंड आहे बघा, थोड्याशा अंतरावर गेल्यानंतर पुढे कुंड आहे. कोण कुंडापाशी थांबून आंघोळ करतं आणि कोण इकडं डॅमपाशी थांबून आंघोळ करतं. इथं जर आंघोळ केलं तर बेस्ट आहे, वातावरण वगैरे सगळं म्हणजे सोयीस्कर आहे, म्हणजे डॅमपेक्षा पण भारी सोयीस्कर आहे. मला काही जणींच्या भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या होत्या, त्यांच्या कमेंटचं उत्तर जे आहे ते थोडक्यात उत्तर देईन की बघा, तुम्ही जेव्हाही कधी डोंगराच्या देवीला येता तर पहिला तुम्हाला इथं आंघोळ करून लिंब नेसावा लागतो आणि मगच पुढं जावं लागतं.
तुम्ही कुणीकडे आला म्हणा नेमकं काय माणूस?
आम्ही ते केलं, जेवण केलं आणि मग पुढे गेलो.
अगले गले मोत्याची माळ तू गळ्यात, मोत्याची माळ तू गळ्यातले, मायाळू माता ही भोळी, रंगा रूपान ही सावळी,
चला आता आम्ही निघत आहोत देवीच्या दर्शनाला. हे टायमिंग जे होतं ते जवळजवळ साडेपाचचं टायमिंग होतं. आम्हाला गाडी लावायला जो जागा मिळालेला होता तो स्टँड बरोबर आपण सौंदतीमध्ये देवीच्या जवळ आलेलो आहोत. कमेंट अशा होत्या की ताई इथं भक्तनिवास आहेत का, आम्हाला यायचं आहे, मी पुण्यावरून येणार आहे, मग इथं सोय आहे का? तर हे बघा आता सातशे आठशे लोकं आमची जिथं थांबणार आम्ही तिथंच थांबलो. आम्ही थोडीच असं रूम वगैरे बघितल्या, पण असतील, कारण कुठलंही देवस्थान असेल तिथं काही ना काहीतरी सोयीसुविधा केलेल्या असतात. आता आम्ही कुठे राहिलो काय ते तुम्हाला मी दाखवेन. तात्पुरती गाडी आमची लावलेली होती डेपोमध्ये, म्हणजे स्टँडमध्ये लावलेली होती. तिथनं पुढं एका विशिष्ट जागी त्यांचं काहीतरी मीटिंगमध्ये ठरलेलं त्या जागी नेलेली होती. तुम्ही जर शक्यतो आला तर एक सांगेन की यायच्या आधी थोडीशी इथं जर तुम्हाला कॉन्टॅक्ट होत असेल किंवा तुम्हाला जर चौकशी करता येत असेल तर ती करा आणि मगच या सांगेन. बाकी बघा तुम्ही जर आता जत्रा वगैरे झाल्यानंतर जर आला ना, कुठलीही गर्दी नसते. आधीमध्ये जेव्हा दर्शन घेतो तेव्हा कुठंही गर्दी नसते. मी आधीमध्येच येत असते. तुम्ही जसं गेल्या वर्षी पण पाहिले अगदी पाच मिनिटात दर्शन होतं. बाकी अशा कमेंट होत्या की ताई मुलींना न्यायला चालतं का? आता मला पण माहीत नाही की मुलींना न्यायला चालतं का न चालतं, कारण काय त्याच्या मागं, का कशासाठी हा नियम आहे हे मला काहीही माहीत नाही ताईनो. तुम्हाला जर माहीत असेल, तुमच्याकडे या प्रश्नाचं उत्तर असेल तर जरूर द्या. आणि आईला जेव्हा विचारलं तेव्हा आई म्हणली मला काहीच माहीत नाही कशासाठी काय वगैरे. असो, ज्यांच्याकडे पद्धत असेल त्यांनी जरूर फॉलो करावी. आम्ही आलेलो होतो इथं नंबराला. सुरुवातीला जाताना मी म्हटलं अरे वा रिकाम आहे चला, पण आतमध्ये गेल्यानंतर कळलं सव्वा तीन तास कंटिन्युली आम्ही उभा होतो, बारीमध्ये होतो, कारण कधीच एवढा वेळ लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात माझं तर दर्शन होतं. पण हे कसं की जे पाकाळणी वगैरे म्हणतो ना तेव्हा आल्यामुळं हे झालेलं होतं. अजून एक तुम्हाला मला विचारायचं आहे, इथं कोणी येत असेल किंवा कोणाला माहीत असेल तर सांगा, जिथं बघेल तिथं जिथं बारी लागले ना, कोणी माळा अडकवलेत, कोणी चाप अडकवलेले आहे, कोणी कानातले अडकवलेले, कोणी ब्रेसलेट अडकवलेलं आहे. टोटली जर बघायला गेलं तर सगळं हे भरलेलं आहे. म्हणजे कोणी गळ्यातलं काढून अडकवलेलं आहे, कोणी बांगड्याचं आहे, कोणी टाचना पिना सुद्धा सोडलेल्या नाही आहेत. हे माझ्यामध्ये बायकांचीच काम असणार आहेत. मग हे नवसाचं आहे का, हे कशाचं काय आहे माहीत नाही, म्हणून मी तुम्हाला विचारते. एक उत्सुकता आहे मला जाणून घ्यायची आणि तिथं कोणाला विचारायचं म्हणून म्हटलं तुम्हालाच विचारावं, कारण बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुमच्यापाशी मिळतात. तर ते जरूर सांगा की कोणी नवसासाठी बांधतं का कोणी आपले एकानं बांधलं म्हणून त्याच्या पाठीमागं बाकीची बांधत गेलेले आहेत.
इधर ही यायला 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 डेंटिस्ट आहे.
अखंड ह्या दर्शन रांगेमध्ये ना आयुषू जो होता सागरचा मोठा मुलगा, आता बघायला गेलं तर दोन्ही पण स्ट्रॉंगच मी म्हणेन, कारण आम्ही ते आम्ही थकलेलो होतो, पाय गळाटले होते आमचे एवढा उशीर एक सलग उभारून चालणं वेगळं आणि एका जागेला उभारणं म्हणजे आपल्या सगळं बॉडीचा भार जो असतो ना तो आपल्या पायावरती येतो, त्यामुळं पण ही पोरं एवढी थकली नव्हती.
दर्शन झालं, आता सगळेजण बसलोय. बरोबर तीन तासाच्या वर आम्हाला दर्शनाला गेला. खूप वर्षातून असलं दर्शन आम्ही घेतलंय, बरोबर, भरपूर भरपूर झालं. आणि आता आम्ही दर्शन घेऊन आलो ना, आता लाईन बघा रिकामच पडली. चहा घेतो. देवदर्शन इथं झालं. त्याच्यानंतर आम्हाला घ्यायची होती परडी. परडी जी आहे ते कोण वर्षाला नवीन घेतं आणि वर्षाला विसर्जन करतं, कोण तीन वर्षातून नवीन घेतं आणि तीन वर्षातून विसर्जन करतं. असं ज्याच्या त्याच्या घरी असेल. आता ज्याला ही देवी आहे त्यांना माहीत असेल की बाबा कसं असतं काय असतं. त्या हिशोबानं मग आम्ही हळदी कुंकू, ती परडी, ती माळ जी असते ती सगळं आम्ही इथं खरेदी केलेलं आहे. मला काल कमेंट अशाच होत्या की ताई आईला पण घेऊन जायला पाहिजे होतं. तर त्याच्या मागचं मेन कारण आहे ते तुम्हाला सांगेन मी. देवीच्या दारात म्हणलं चला बांगड्या भरूया, कारण माझ्याकडच्या ज्या बांगड्या होत्या त्या बाकीच्या मला न येणाऱ्या बांगड्या आहेत. म्हणले ह्या आधीमध्ये तर होतील घालायला. त्यामुळे मी आणि शिवानीनं बांगड्या भरून घेतल्या. मी तिला भरल्या, तिनं मला भरल्या. आता सांगते आई आली का कशासाठी. बघा, आपल्या घरी डॉगीची पिल्ली यायच्या आधी आम्ही हे बुकिंग केलं होतं. आठशे रुपये आम्हाला तिकीट बसलेलं आहे एका व्यक्तीसाठी. बाकी ते कशात किती काय हे तुम्हाला पुढे जाऊन सांगेन, म्हणजे म्हणजे फॅसिलिटी त्यात काय काय होत्या. त्यानंतर पिल्ली आली, मग आम्हाला अवघड झालं. शेरू आणि विरू ह्या दोन्हींना कोणी पण शेजारी सांभाळू शकेल, पण आपली छोटी पिल्ली आहेत ना, त्यांना चार ते पाच तासानंतर त्यांना देणं गरजेचंच असतं. मग माझ्यासमोर प्रश्न आला काय करावं. मी आपल्या आईला म्हणताना आईची काढणी मोडणी चालू होती. ती एकतर आमच्या आधीच जाऊन चिंचणीला, जसं आम्ही आलो ना असं राहायला दोन दिवसासाठी देवीला, तशाच पद्धतीने ती जाऊन आली. ती तिला खूप सारं जाताचं पण साफसफाई, आल्यानंतर साफसफाई, त्यात शेतात काढणी मोडणी सुरू आहे. आमच्या शेजारीना दोन वहिनी आहेत, चुलत भावांच्या बायका. आईला कधी अशी नड लागली, कधी आली तर त्या दोघीसुद्धा बाबांना जेवण देतात. यायच्या दिवशी आई करून ठेवून आलेली होती. नंतरचे जे दोन तीन दिवस होते ना ते त्यांनी सांभाळले, दादांना जेवण वगैरे करून दिलं त्यांनी. तर आता आम्ही एक जागा पकडलाय. जागा असा आहे ना,
माझी टोपी बघ आणि माझी टोपी बघा.
हा ऑन रोड, हा दाखवूया. ऑन रोड आहे जागा. ही पूर्ण एरिया, ते सगळ्या गाड्या, ही जे काय दिसत आहे हे सगळं आमचा एरिया आहे.
आमचा एरिया नव.
म्हणजे आमच्या एरियातल्या सगळ्या ज्या काय आमच्या एरियातल्या सात बसेस, छोट्या मोठ्या गाड्या, फोर व्हीलर छोट्या छोट्या, म्हणजे ज्याला जसं जमेल ते आलेलं आहे.
दुसऱ्या दुसऱ्यांदा एरिया
आणि ही सगळा पूर्ण जो एरिया आहे ना तो कव्हर झालाय. आता पलीकडे खूप मोठ्या प्रमाणात जवळजवळ सात आठशे माणूस असेल, जास्त असेल, तर त्या सगळ्यांचं जेवण म्हणून वाजलेलं आहे. अजून घरी फोन केला नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम. आता बघूया, जेवण घेतो थोडंफार काय असेल ते. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मी व्हिडिओ सेंड करते. श्री स्वामी समर्थ.